तुमच्या दगड जरी चक्रावाला झालं तरी काय होत नाही, बांधाखाली बसून सगळे दाणे आहे ना.
गाडी पडली, गाय तिकडं जे आमची, तुमची नाही, तुमची आहे गाडी, आमचीच गाडी पडली. काय एवढी पावसाची का आता एवढं इकडं जरी बांधले असते, तिकडं पत्रे पडलेत, इकडं काय साधा कुठं नाही. इकडं नाही बांधली ती बरं आहे उलट. तर सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. आज आहे 12 तारीख, 12/6/2025. बघा, काल 5 वाजता एवढा पाऊस झाला की रानात पाठीमागं पाऊस कमी झाला, पण वारं वावदान एवढं होतं की काल मी पावसात आलतो, ह्या इथं ह्याच ठिकाणी आलतो, म्हणजे जवळ घर राहिलं होतं आणि पाऊस वरून चालू झाला होता. एवढं आबाळ आलतं आणि एवढं वारं वावदान होतं की घरी पाऊस म्हणजे थोडासा पाऊस लागला नॉर्मल, पण एवढा त्याच्यानंतर पाऊस आला की रानात कुणीच थांबू शकत नाही. किती पाऊस, इतका वारं उडीत होतं, पण रानात थांबायसारखी परिस्थिती नव्हती, कारण भरपूर असे झाडं पडले बघा, काल लय झाडं पडले आणि इजा पण चमकत होते. त्यामुळे त्या पावसात वाऱ्यात जे रानातले लोक होते ना असे, तर त्यांना घरी जावं लागलं, पर्याय नव्हता. आणि पर्याय नव्हता म्हणजे वारं नव्हता एवढं झालं की आमची आष्टीत तर माझं दुकान आहे त्याच्यासमोर जवळपास 20 एक झाडांपैकी 7-8 झाडं, म्हणजे 50 एक झाडांपैकी 20 एक झाडं पडले असं जवळपास असं मी पाहिले. लय झाडं पडले, त्याचा व्हिडिओ पण मी दाखवतोय साईडला आता बरं का, ह्या साईडला दाखवतो. तर असं मोठं नुकसान झालं आज पावसा पाण्याचं. चला आता निघलो ड्युटीला सकाळ सकाळ. तर काल पाऊस लय झाला आणि पाऊस एवढा झाला की पावसात सुद्धा शूटिंग काढता येत नव्हती काल पावसाची. म्हणजे घरं पत्रे एवढे हलत होते, मग घरात जे म्हणजे घरावर जे पत्रे होते ते एवढे हलत होते, दगडं, खिडक्या, दरवाजे अशी धडाधड धडाधड वाजायचे लॉक केले तरी, आणि भरपूर असं वारं होतं. त्याच्यामुळं काल शूटिंग अशी कशी काढावा की दरवाजा उघडला तरी आतमध्ये पाऊस यायचा, इतकं बेकार वारून पाऊस होता. त्यामुळं पावसाची म्हणजे जास्त मला शूटिंग नाही काढता आली काल, लईच बेकार वारं होतं. भरपूर असं काही झाडाचं नुकसान, शेड बीड भरपूर असे काही पडले नुकसान. इथं समोरच आपण बघू शकतो चालूमध्ये बाबळ पण पडली, बाबळ पडली म्हणजे सोपं नाही.
किरण
इथं पण बाबळ पडलं. रोडने चाललोय तर पुढं पुढं झाडाचं इतके झाडं पडले तर नुकसान झालंय. इकडं पण आंबा हा आंबा कसा पडला. तर ही गाडी 2 दिवसापूर्वीच क्लच लिव्हर टाकला होता आणि हँडल पण असं वाकडा झालाय. आताच लिव्हर टाकलं होतं आणि त्याच्यावर काय झालं नेमकं?
ते झाड पडलं तिथं.
पुढे झाड.
ते वाटाच्या पलीकडचं.
अरे बापरे.
अरे बोर्ड नाही बॅनर.
हा.
बॅनर असा असं फाडत होतो.
बॅनर पडलं. बॅनर फाटलं राव, वाऱ्याने बॅनर फाटलं. पण बरं झालं पडलं नाही.
पडलं असतं ती फाटलं नसतं, पडलंच असतं ती.
हा. पडलं असतं इतकं हलत होतं का?
हम्म.
अरे मी नेमकं कुठं माहिती का, घरी गेलतो, घरी पोहोचलो होतो तेव्हा.
तो असा तर विहारात असा.
काय असतो मी असतो तर
तो असा तर विहारात असा.
मग 100%च.
अरे, तिथं असं वाजायचं कुठं, धाड धाड धाड.
पण बघा ना, कार्यकर्ता रोज जांभळे इकित होता झाडाखाली बसून, आता झाडच नाही राहिलं.
खालचं काढ झाड.
तर त्या तिथं गाडी होती, ती कोपऱ्यातली गाडी लावलेली तिथं होती आणि झाड पडलं तेव्हा ती तेवढं वाकडं झालं तरी वाचली.
काय रे?
थोडंफार फांट्या पडल्या असत्या, मोठं खोड पडलं असतं तर कार्यक्रम झाला असता गाडीचा.
मोठं खोड पडलंय त्याच्यावर.
मोठंच पडलंय का? तरी काहीच नाही, हँडल त्या मानाने वाकला एवढा. हँडल टाकले गाडी चालू होईल.
ऍक्सिडेंट झाली ती चालत नाही, ती चालत नाही, ती खोड खोड वाजत असं.
खुडखुड वाजताय, बघावं लागेल ती बी.
हा.
पण जाऊ द्या, गाडीचं काही होईन, पण माणसं जांभळं इकित होते ना खाली, ते तर बिचारे उठून आलते ना, तेवढं तरी बरं झालं. मग गाडी कोण नव्हती आणली गाडी एवढं वारं सुटल्यावर का अगोदर जांभळं घेऊन आले, पुन्हा अचानकच वारं सुटलं होतं. इकडं आल्या पुन्हा माघारी कोण जातं, इतकं वारं होतं. आमचा बॅनर बी फाटला दुकानापासला आमचा, म्हणजे फाटला इथला अशी हजारचा आहे की नाही. ही गेलाय होय, ही नव्हतं पाहिलं राव. काही खोडच घुसलं राव इथं खाली, बरोबर आहे. चिमटा पण बेंड झालाय. चिमटा गेला आत, बंफर, हांडेल. हा कॉकत उठलाय का लय, म्हणजे हे कोण असं खोड पडला असेल का साईडनी? एवढा झाला त्याच्यात 4 पटीने खर्च आहे.